सांगलीमध्ये परमिट रूम चालकांची निदर्शने. करवाढीच्या निषेधार्थ एक दिवसाचा बंद, जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन. दैनिक Vruttveg News नेटवर्क प्रतिनिधी लखन लोंढे. परमिट रूम व्यवसायाच्या नूतनीकरण शुल्कात झालेली 15% वाढ व परमिट रूममधील मद्यविक्री कर लावलेला 10% व्हॅट रद्द करण्यात यावा या मागणीसाठी खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशनच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. करवाढीच्या निषेधार्थ संपूर्ण जिल्ह्यात एक दिवस व्यवसाय बंद ठेवण्यात आला. यावेळी मद्यावरील उत्पादन शुल्कात झालेली 60% वाढ रद्द करण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली. मोर्चाची सुरुवात पुष्पराज चौकापासून करण्यात आली. सुरुवातीला उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रदीप पोटे यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. बंदमध्ये संपूर्ण जिल्ह्यातील व्यावसायिक सहभागी झाले होते. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शासनाकडून दरवर्षी परमिट रूम नूतनीकरण शुल्कामध्ये वाढ होत असते. यावेळी परमिट रूम नूतनीकरण शुल्कामध्ये 15% वाढ करण्यात आली आहे. ही वाढ परमिट रूम व्यावसायिकांना तसेच ग्राहकांनाही परवडणारी नाही. ती रद्द व्हावी. परमिट रूम धारकांना मद्य विक्री कर विक्रीवर असलेला व्हॅट 5 टक्क्याहून 10% करण्यात आला आहे. सध्या शासनाकडून देशी व विदेशी मद्यावरील उत्पादन शुल्कात 60% वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे परमिट रूममध्ये येणाऱ्या ग्राहकांना ही दरवाढ परवडणारी नाही. यामुळे ग्राहकांची संख्या कमी झाली आहे. परिणामी परमिट रूम व्यवसाय करणे आता अडचणीचे झाले आहे. त्यामुळे मद्यावरील उत्पादन शुल्क वाढ ही करवाढीमुळे परमिट रूममधील सर्व ग्राहक वाईनशॉप व इतर ठिकाणाहून मद्य खरेदी करून अवैध ठिकाणी मद्यसेवन करत आहेत. त्यामुळे शासनाच्या महसुलावरही परिणाम झाला आहे. परमिट रूम धारकांना भरमसाठ शुल्क भरून सुद्धा व्यवसाय करणे अडचणीचे झाले आहे. तरी परमिट रूम धारकांना यापासून संरक्षण मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यात सोमवारी बंद पाळण्यात आला. या राज्यस्तरीय आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी सांगली जिल्ह्यातही बंद पाळण्यात आला आहे. आंदोलनामध्ये संघटनेचे जिल्हाध्यक्ष शंकर भदेकर, सचिव रमेश शेट्टी, मिलिंद खिलारे, धर्मेंद्र शेट्टी, उमेश शेट्टी, प्रशांत जेट्टी, उदय राऊत, राजेश शहा, विनायक सटाले आदी सहभागी झाले होते. दैनिक Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
आज महाराष्ट्र येथे हॉटेल असोसिएशन महाराष्ट्राचे आहार तसंच सांगलीचे खाद्यप्रिय हॉटेल मालक संघटना या वतीनं पूर्ण महाराष्ट्र बंद 14, आज आपलं तारीख किती आहे? 14 जुलै आज महाराष्ट्र बंद पुकारलेला आलेला आहे. याचं मेन कारण म्हणजे शासनानं वारंवार वाढ करत असलेले आपले दर, पहिल्यांदा त्यांनी लायसन्स फीवर वाढ केलेली आहे. मार्चमध्ये 15% मार्चवर वाढ केलेला आहे. तसंच आता वॅट 5 टक्क्याचे त्यांनी परत 10 टक्क्यावर वाढवून नेलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता परत परवा एक्साईज ड्युटी जवळजवळ 60% ते 100% म्हणजे असं वाढवून खरोखर आता आपल्यासारख्या शहरातल्या छोट्या छोट्या परमिट रूमचं धंदा करणे अवघड होणार आहे. हे ग्राहकांना तर त्याच्यावर मोठी न परवडण्याची गोष्ट आहे, कारण हेच वारंवार जर एकच वस्तूवर 10 वेळाला रेट्स वाढवले तर धंदा करणे तर अवघड आहे. त्याचबरोबर हे सगळ्यांचं रोजगार ह्याच्यावर सगळं आता कामगारांच्यावर आणि आमच्यावर सगळ्या उपासमारीची परिस्थिती येणार आहे आणि अवैध धंदा हे आता सरळ सरळ वाढत जाणार आहे. त्यामुळं हे वारंवार आम्ही सूचना करूनसुद्धा सरकार कुठलीही दखल घेत नाही आहे आणि वन साईड सगळे दर वाढत चाललेले आहेत. त्यासाठी आज आम्ही निषेध म्हणून सांगली हॉटेल असोसिएशन आणि पूर्ण सांगली जिल्हा तसंच महाराष्ट्राचे आहार आम्ही या सगळ्यांच्या वतीनं आज बंद पुकारलेला आहे. तसंच एक्साईज ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. आता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देत आजचा दिवस आज पूर्णपणे बंद पाळून आम्ही हे निषेध व्यक्त करणार आहे. तसंच आम्ही वाईनशॉपवाल्यांचा पण आभार मानतो. त्यांनी आम्हाला सगळ्यांना ह्या आमच्या या दिवशी आमच्या या कामासाठी त्यांनी पूर्ण सपोर्ट दिलेला आहे. आम्ही त्यांचा पण आभार मानतो. सरकारनं दखल घ्यावी आणि आम्हाला उपासमारीतनं बाहेर पाडावे, हे आमचे फक्त हे नम्र विनंती आहे आणि ह्याच्यावर सरकारनं दखल घ्यावी ही आमची नम्रतेची विनंती आहे.